श्री स्वामी समर्थ तोडगे व उपाय शंभर टक्के खात्रीशीर. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचं आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे. घरात विनाकारण कटकट होत असेल तर घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक न वाटल्यास पाच सवाष्णींना मानपान करावे व दूध द्यावे. असे केल्याने कटकटी कमी होतील. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बी पी कमी होतो. हरिओम म्हणताना ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, जास्त फायदा होतो. श्री वेद व्याससुद्धा म्हणतात, ज्याचे मन किंवा विचार मोठे त्याचे भाग्यही मोठे, असा मानसशास्त्राचा प्रत्यक्षानुक्षणी सिद्धांत आहे. अभ्यासाच्या खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची मूर् प्रतिमा ठेवावी. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावा. कान तुटलेले किंवा भेगा गेलेले कप, स्टीलची, काचेची अथवा प्लास्टिकची भेगा गेलेली भांडी, बंद पडलेली घड्याळे किंवा भंगारवजा सामान घरात ठेवू नये. अशा वस्तू ताबडतोब घराबाहेर काढण्यात, कारण या तुटलेल्या व भंगारवजा वस्तूंमध्ये कलीचा वास असतो. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटोपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. बुधवार हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारीत पैसे देऊ नयेत, ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. ज्या ज्या वेळी आपण समुद्रकिनारी किंवा नदीकाठी फिरायला जातो त्या त्यावेळी जलदेवतेला प्रार्थना करून एक श्रीफळ म्हणजेच नारळ कुंकू अर्पण करून विसर्जित करावा. रोज रात्री पूजा केल्यानंतर किंवा लक्ष्मीपूजन केल्यानंतर घरामध्ये व्यावसायिक ठिकाणी शंख अथवा डमरू वाजवावे, त्यामुळे घरातील दारिद्र्य विना कटकट निघून जाते. दूध व साखर मिसळलेले पाणी पिंपळाच्या झाडाला घालावे. भिंतीच्या कडेला मुंग्यांना साखर टाकावी. गाईला घास खाऊ घालणे तसेच कावळ्याला घास देणे. रद्दी पेपरच्या तुकड्याला थोडंसं तूप लावून कागद जाळून टाकणे. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारू नये, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही.
उत्तर पूर्वेला दरवाजा असेल तर तांदळाचे आणि पश्चिम दक्षिणेला दरवाजा असेल तर गव्हाचे स्वस्तिक उंबरठ्यावर काढावं. त्यावर मधोमध सुपारी व चार बिंदूंवर रुपया, हळकुंड, खारीक व बदाम असं क्रमाने ठेवून किंवा विड्याच्या पानावर अक्षता सुपारी ठेवून ते पान उंबरठ्यावर ठेवा. किमान सणासुदीला वा वाढदिवसाच्या दिवशी तरी हे उपाय करावेत. तर ही माहिती तुम्हाला खरंच युजफुल वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.